नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आपण बघू. तर बघा मित्रांनो, <clears throat> OSK Educations and Welfare Society, Chhatrapati Sambhajinagar. मित्रांनो बघा, 20% अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे प्राथमिक शाळेची खालील पदे भरणे. तर बघू शकता मित्रांनो, सहशिक्षकाचं असं पद आहे मित्रांनो. एकूण पदाची संख्या जर बघितली मित्रांनो तर एकच पदाची संख्या अशी. आणि शैक्षणिक पात्रता बघितली मित्रांनो तर बघा, HSC D.Ed. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये CTET आणि TET हे अनिवार्य आहे मित्रांनो, कारण की प्राथमिक शाळेची जाहिरात आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, विशेष सब्जेक्ट म्हणजे तुमच्यासाठी इंग्रजी किंवा गणित या सब्जेक्टसाठी मित्रांनो. तर बघा, तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 18/5/2025 रोजी बघा दुपारी ठीक 3 वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीसाठी ओम प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर, सहकार बँक कॉलनी, शहानूरवाडी परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थितीत राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाचं म्हणजेच काय मित्रांनो, मूळ कागदपत्रासह हजर राहायचं मित्रांनो. मूळ डॉक्युमेंट म्हणजे तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट असणार मित्रांनो, ते तुम्हाला सोबत आणायचे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, नेक्स्ट आहे ओम शिवकृपा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगरची मित्रांनो. बघा, अनुदानित माध्यमिक विद्यालय खालील पदे भरायची मित्रांनो. बघा, माध्यमिक विद्यालयाची पदे मित्रांनो, माध्यमिक विद्यालय म्हणजे एकच पद आहे, सॉरी दोन पदे मित्रांनो, पदसंख्या 2 आहे. तर बघा, याच्यामध्ये कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो. कशाचं? कनिष्ठ लिपिकाचं. आणि शैक्षणिक पात्रता मित्रांनो बघू शकता, 12वी किंवा पदवीधर आणि MSIT. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो बघा. आणि संवर्ग दिलेला आहे वीज जातीसाठी मित्रांनो, वीज अ एक पद आहे मित्रांनो. तरी मित्रांनो, इच्छुक उमेदवारांनी 18/5/2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीसाठी ओम प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर, सहकार बँक कॉलनी, शहानूर परिसर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपस्थित राहायचं मित्रांनो. तर चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, कनिष्ठ लिपिकाचं पद आहे आणि विशेष म्हणजे अनुदानित शाळा आहे मित्रांनो आणि माध्यमिक विद्यालय मित्रांनो. आणि पात्रता पण आपल्यानुसार 12वी किंवा पदवीधर पात्रतासुद्धा आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर चला, एक नेक्स्ट जाहिरात आहे पुन्हा एक मित्रांनो, बघू आता. तर बघा मित्रांनो, भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. बघा, पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूरची मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी बरेचसे काही शिक्षण सेवकाचे बरेचसे काही पदं दिलेले आपल्याला. तर बघू शकता, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, सहशिक्षक इंग्रजीसाठी मित्रांनो, MA B.Ed आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी एक पद आहे, अनुदानित पूर्ण वेळेसाठी मित्रांनो. बघा, त्यानंतर इथं मुलाखतीची वेळ देईल तुम्हाला ठीक 10 वाजता. त्याच्यानंतर शिक्षण सेवकाचं पद आहे दुसरं इंग्रजीसाठी मित्रांनो, MA B.Ed खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो एक पद आहे, अनुदानित अर्धवेळसाठी मित्रांनो. बघा, सकाळी 10 वाजता तुम्हाला मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, शिक्षण सेवकाचे पद आहे रसायनशास्त्र MSc B.Ed. त्याच्यानंतर असे बरेचसे काही पद आहे मित्रांनो, बघू शकता, जसं काही मानसशास्त्रासाठी, मराठीसाठी आणि त्यानंतर हिंदीसाठी मित्रांनो, त्यानंतर शारीरिक शिक्षण आणि शिक्षण सेवक सर्व विषयासाठी, म्हणजे असे बरेचसे काही पद आहे मित्रांनो, असे अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. त्यासाठी इथं बघा सर्व विषयासाठी दिले, म्हणजे मित्रांनो इथं तुम्हाला HSC D.Ed, TET किंवा CET असणे अनिवार्य आहे मित्रांनो आणि 12वी विज्ञान असणाऱ्यासाठी प्राधान्य राहील मित्रांनो. बघा, अनुदानित शाळा आहे मित्रांनो, शिक्षण सेवकाचे पद लागू आहे मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी मित्रांनो. बघा पदाची संख्या, पदं पण भरपूर दिलेली आहे मित्रांनो. बघा शारीरिक शिक्षण यासाठी मित्रांनो BA BPEd लागतं मित्रांनो खुल्या वर्गासाठी, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असला तरीसुद्धा मित्रांनो तुम्ही इथं अप्लाय करू शकता. म्हणजे कोणत्याही प्रवर्गातील असू द्या, कोणत्याही कास्टचा असू द्या मित्रांनो, तुम्ही इथं अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा इथं वाणिज्यासाठी सुद्धा दिले, MCom B.Ed दिलेलं आहे. बघा MComवाल्यासाठी सुद्धा अपॉर्च्युनिटी, बऱ्याचशा ठिकाणी MComसाठी जागा नसतात मित्रांनो, तरीसुद्धा तुमच्यासाठी इथं वाणिज्य शाखासाठी सुद्धा इथं MCom आणि B.Ed असणे गरजेचं आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी इथं पण कोणी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा, पात्र इच्छुक उमेदवारांनी गुरुवारी दिनांक 22/5/2025 रोजी वर दिलेल्या वेळेनुसार कुंचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय 272 रविवारपेठ, बघा रविवारपेठ सोलापूर येथे मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीत उपस्थित राहायचं मित्रांनो, स्वखर्चाने. तर बघा, सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षण उपसंचालक पुणे विभागांतर्गत व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांच्या मान्यतेस अधीन राहून जाहिरातद्वारे पद भरत आहेत मित्रांनो. बघा, म्हणजे यांनी सुद्धा तुम्हाला इथं मान्यता प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. शिक्षणाधिकाऱ्याची मान्यतानुसार यांना भरायचं आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, एक नवीन आहे जाहिरात अल्पसंख्याक दर्जा प्राप्तची शाळा आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी सुद्धा मित्रांनो बघा लिपिक कनिष्ठ लिपिकाचं पद आहे मित्रांनो, BA BSc किंवा BCom शिक्षण पात्रता आहे आणि माध्यम मित्रांनो उर्दू एकच पद आहे मित्रांनो. टीप अशी मित्रांनो की तुम्हाला MS IT व मराठी आणि इंग्रजी टायपिंग येणं अनिवार्य आहे मित्रांनो. तर मुलाखतीसाठी तुम्हाला इथं दिले अलमीर बघा सेकंडरी स्कूल रोशन गेट छत्रपती संभाजीनगर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणची मित्रांनो 17 तारखेला झालेली मित्रांनो, तरीसुद्धा तुम्ही एकदा त्या ठिकाणी मुलाखत घेऊन तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता मित्रांनो.
त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो. बघा, कायम विनानुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, एक चांगली 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षाकरता स्थानिक निवड समितीमार्फत खालील पदे भरायची आहे मित्रांनो. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी रविवारी 18/5/2025 10 वाजता शैक्षणिक कागदपत्र संस्था कार्यालय, बघा, या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी प्राचार्य, त्यानंतर शारीरिक शिक्षण संचालक, ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक असे बरेचसे काही पदं दिले. यासाठी त्यांनी शैक्षणिक पात्रसुद्धा दिले, जसं सेट नेट PhD, त्यानंतर जसं MPEd SET NET PhD, MLib SET NET किंवा BSc, म्हणजे बरेचसे काही अशी पात्रता दिलेलं आहे. तर या पूर्ण पात्रता तुम्ही पाहू शकता मित्रांनो. कला, वाणिज्य, विज्ञान, BScसाठी सुद्धा दिले मित्रांनो. बघा, या ठिकाणी BSसाठी सुद्धा दिले. रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, गणित, संख्याशास्त्र, संगणक, पर्यावरण अभ्यास यासाठी सर्व तुम्हाला MSc set किंवा नेट अनिवार्य आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तासिका तत्वावरती दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. काही पूर्ण वेळसाठी दिलेले, काही तासिका तत्वासुद्धा काही पदे दिलेले आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तुम्ही तुमच्याकडे जर पात्रता वगैरे असं नेट सेट झालेलं असेल, MSc झालेलं असेल मित्रांनो, तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्यानंतर इथं बरेचसे इथं तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, बघू शकता मित्रांनो. काय अडचण आली तर तुम्ही इथं कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.